नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं संपूर्ण चांदेकर कुटुंब हे महादेवांच्या दर्शनासाठी महादेवांच्या मंदिरामध्ये गेलेले असतात. आता अभिषेकाचा दिवस असतो, तर आता गुरुजी म्हणू लागतात, हे शिवशंभूंचं अगदी जागृत देवस्थान आहे. इथे अभिषेक होण्या अगोदर शिवशंभूंच्या पिंडीवर असणारा प्रसादाचा हार हा भक्तजनांवर फेकण्याची खूप मोठी प्रथा आहे आणि त्या प्रथेप्रमाणेच आता मी हा हार फेकत आहे, असं म्हणत आता गुरुजींनी तो हार भक्तजनांवर फेकलेला असतो. आता सर्वच जण शिवशंभूंची प्रार्थना करत असतात. आता त्या क्षणी नकळतच तो हार अद्वैत आणि कलाच्या गळ्यात जाऊन पडतो. त्यावेळी मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सरोज मॅडम तर अद्वैत आणि कलाकडे पाहू लागतात. तर गुरुजी पुढे म्हणू लागतात, हा शिवशंभूंचाच आशीर्वाद आहे. हे जोडपं आतापुरतंच नाही तर पूर्ण संपूर्ण आयुष्यभरासाठी एकमेकांसाठी जोडलं गेलं आहे. हे शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे, असं म्हणताच सर्वच जण कला आणि अद्वैतकडे पाहू लागतात. आता अद्वैत आणि कलाही एकमेकांकडे पाहू लागतात. कला खूप खुश होते आणि महादेवांना नमस्कार करते. आता महादेवांच्या आशीर्वादाने कला आणि अद्वैतमधील असणारा हा दुरावा दूर होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.